नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते. गेल्या अनेक दिवसापासून मी आमच्या वांगी ग्रामपंचायती संदर्भात काही व्हिडिओ टाकत होतो. पंधरा ऑगस्टला ग्रामसभा घ्यायची असते, त्या ग्रामसभा घेण्यासाठी आज वांगी ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण मंडळी एकत्र आली होती. विषय बरेच होते. आपल्याला माहिती आहे की ग्रामसभेचं महत्त्व हे लोकशाहीमध्ये फार मोठं आहे. ग्रामसभेमध्ये विविध विषयावरती चर्चा होते, त्यावरती सोल्युशन निघतं आणि सामान्य नागरिकांना दिलासा मिळणं अपेक्षित असतं. असं असतानाही वांगी ग्रामपंचायत मात्र याला अपवाद आहे. वांगी ग्रामसभेमध्ये चालते काय, तर वांगी ग्रामसभेमध्ये चालते झुंडशाही, गुंडशाही. ग्रामसभेला येताना टोळकं घेऊन यायचं, जो प्रश्न विचारतो त्याला टोळकं दाबणार, खाली बसवणार, अशा प्रकारचं पाताळयंत्री षडयंत्र आज काँग्रेसचे कार्यकर्ते हे वांगी ग्रामपंचायतीमध्ये करत आहे. आजचाच महत्त्वाचा विषय असा आहे की आज आम्ही ग्रामसभा ही फेसबुक लाईव्ह करणार होतो, कारण मोठ्या प्रमाणात वांगी ग्रामपंचायतीमध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे त्याला वाचा फोडणार होतो. आणि जेव्हा आम्ही हे फेसबुक लाईव्ह करणार असं डिसाईड केलं, कारण की पब्लिक प्लेसमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये, ग्रामपंचायतीने प्रत्येकाला व्हिडिओ शूट करण्याचा अधिकार आहे. आणि ते व्हिडिओ शूट करत असताना त्यावरती स्वतः सरपंच मॅडमनी आक्षेप घेतला की तुम्ही हे करू नका. मला वाटतं की ते हास्यास्पद आहे. गेले तीन वर्ष आपण या वांगी ग्रामपंचायतीचा कारभार बघता, तुम्ही बघत असता असा प्रश्नचिन्ह माझ्या मनात आहेच, कारण की तुमच्या वतीने अनेक डमी सरपंच तुम्ही तयार केले ते पाहत असतात. त्यामुळे कदाचित तुम्हाला त्याचं नॉलेज नाहीये की ग्रामपंचायतीचं प्रोसिडिंगचं व्हिडिओ शूटिंग ग्रामसभेचं करण्याचा अधिकार हा कायद्याने आम्हाला दिलेला आहे. असं असतानाही आम्ही जेव्हा फेसबुक लाईव्ह करत होतो तर तुमच्या पोटात पोटशूळ का उठलं? आणि आम्ही फेसबुक लाईव्ह का करत होतो? कारण की असे बरेच पत्रकार आहेत जे पाकिटधारी आहेत, ते सत्याची बाजू मानत मांडत नाहीत. म्हणून आम्ही पोटतिडकीने असं ठरवलं की कुठल्याही पत्रकाराला कुठलंही पाकिट द्यायचं नाही, कुठल्या पत्रकाराला चहा द्यायचा नाही, नाश्ता द्यायचा नाही. पण त्याच्यात दम असेल तर आम्ही विनंती केली होती बऱ्याच पत्रकारांना की तुम्हाला जर भीती वाटत नसेल तर तुम्ही या या ठिकाणी रेकॉर्डिंग करा, शूटिंग करा ग्रामसभेचं, जो कायद्याने दिलेला अधिकार आहे, परंतु तो न बजावता फक्त त्या ठिकाणी आम्ही जे फेसबुक लाईव्ह करत होतो त्या ठिकाणी याच गावचा एक पत्रकार आला आणि म्हणाला कुठल्या अधिकाराने हे तुम्ही फेसबुक लाईव्ह करत आहे. त्या पत्रकाराचं नाव सांगत नाही, पण थोडी तरी पत्रकार म्हणून स्वतःला जर तुम्ही पत्रकार समजत असाल तर लाज, लज्जा, शरम या मनात बाळगा आणि कधीतरी सत्याची तळी उचला. इतरांची भ्रष्टाचाराची बाजू न मांडण्यापेक्षा तुम्ही शांत आहात आम्ही समजू शकतो, परंतु जो सक्षमपणे बाजू मांडतोय निदान त्याला प्रतिकार तरी करू नका.
जनता तुम्हाला माफ करणार नाही. आज पत्रकाराची व्हॅल्यू तुमच्यासारख्या पत्रकारामुळे जी खाली आले ती याच गोष्टीमुळे आले, कारण की तुमचे हात हे भ्रष्टाचाराने बरबटल्याबरोबर आहेत. त्यामुळे या गोष्टीचा मी पहिला निषेध व्यक्त करतो. साधा विषय होता की या वांगी ग्रामपंचायतीमध्ये शंभर बाकडी आणली असं सांगितलं, पण आज तागायत मला गेल्या पंधरा वीस दिवसापासून मी सांगतोय मला लिस्ट द्या, पण बहात्तर बाकडीची फक्त लिस्ट दिली. बाकडी आणली शंभर, अठ्ठावीस बाकडे आणलीच नाही. बावीसशे रुपयाला एक बाकडं. किती मोठ्या प्रमाणात वांगी ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होतोय का याबद्दल कोणीच आवाज उठवायचा नाही. जेव्हा आम्ही आवाज उठवला, ग्राम ग्रामपंचायतीमध्ये जाऊन काही व्हिडिओज पाठवले, तर त्या ठिकाणी कोणतरी एक स्वतःला सरपंच म्हणून घेणारा माणूस आला आणि त्याचंच टोळका झालं होतं, त्याचेच भाऊ त्याचे सगळे ना बाकीचे सगळे येऊन दादागिरी करत होते आणि ग्रामसभा त्यांनी आज अक्षरशः त्या ग्रामसभा उधळून लावली. किती शर्मेची गोष्ट आहे. लोकशाहीतलं शौर्याचं आपण पंचायत राज ज्या उल्लेख करतो, ग्रामपंचायतचा उल्लेख करतो, सामान्य माणसांचा आवाज या ठिकाणी ऐकला जात नाही. शोकांतिका आहे. कशाला तुम्ही म्हणता आम्ही पतंगराव साहेबांचे कार्यकर्ते आहोत, विश्वजित कदमांचे कार्यकर्ते आहोत, त्यांच्या नावाला तुम्ही आज गालबोट लावतात. त्या नेत्यांचं तुम्ही नावही घेऊ नका. त्या नेत्याने तुम्हाला असं शिकवलंय का? नेते कायम तुमच्यामुळे बदनाम झालेत. नेते प्रामाणिक आहेत, त्यांचं चरित्र चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, परंतु तुम्ही या कार्यकर्त्यामुळेच नेते बदनाम झाले. त्यामुळे त्यांचं जे दोन लाखाचं लीड आहे ना ते तीस हजारावरती या कार्यकर्त्यामुळे आणि अशा भावनेमुळे आलं. कारण लोकांमध्ये एक आक्रोश आहे, वांगी ग्रामस्थांमध्ये एक आक्रोश आहे की वा ग्रामस्थांचा आवाज या ठिकाणी ऐकला जात नाही. एकच माणूस जबरदस्तीनं सगळ्यांना वेठीस धरून कुठल्याही ग्रामपंचायत सदस्याला विचारत नाही, ग्रामस्थाला विचारत नाही, स्वतः निर्णय घेतो, कुठलंही टेंडर काढत नाही, काय काढत नाही, टेंडरमध्ये स्वतःचं कमिशन खाणारा हे भ्रष्टाचारी माणूस, ह्याचं ग्रामपंचायतीमध्ये काम काय असतं? हे सगळे प्रश्न विचारण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. कारण की ग्रामपंचायतीच्या जागेवरती बऱ्याच जणांनी अतिक्रमण केलं, हा एक विषय होता. पण विषय मांडून द्यायचे नाहीत. ग्रामसभा नुसती उद्ध्वस्त करून टाकली, उधळून टाकली आणि अल्प नॉलेज असलेल्या त्या सरपंच मॅडम काहीतरी बरळल्या. बरं, त्यांनी फिडंग करणाऱ्या उपसरपंचाने तरी डोक्याचा भाग असल्याप्रमाणे वागणं अपेक्षित होतं, पण मला वाटतं ह्या सगळे कटपुतले आहेत. विशेष म्हणजे मी पोलिसांचा आभार मानेल, त्या ठिकाणी पोलीस आले, त्यांनी चांगला बंदोबस्त ठेवला होता. कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण हो-, होऊ नये म्हणून अतिशय चांगली खबरदारी पोलिसांनी घेतली होती. त्या पोलिसांचा मी खरोखरच आज आभार मानतो. परंतु जी काही आज गुंडगिरी झाली, दंडशाही झाली, मनगटीची भाषा बोलायची असेल तर ती मनगटाची भाषेचं उत्तर मनगटाने द्यायचं, पण विचाराचं उत्तर हे विचाराने देणं अपेक्षित आहे. प्रश्नाचं उत्तर हे उत्तरानं अपेक्षित आहे. पण प्रश्न तुम्ही विचाराल तर तुम्हाला ठोकलं जाईल, मारलं जाईल, तुमचं हनन केलं जाईल. तुम्ही जर प्रश्न विचारला तर तुमच्यावरती दबाव टाकला जाईल. तुम्ही जर प्रश्न विचारला तर तुम्हाला बदनाम केलं जाईल. तुम्ही जर प्रश्न विचारला तर तुमचं नामोनिशाण संपून टाकेल. तुम्ही जर प्रश्न विचारला तर तुमच्यावरती हल्ला करणार. तुम्ही जर प्रश्न विचारला तर टोळकं धाडणार. तुम्ही जर प्रश्न विचारला तर तुम्हाला कामाला लावणार. अशी जर भाषा करत कोण करत असेल तर लोकशाहीमध्ये ही भाषा निषेधार्ह आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय, त्या संविधानावरती आम्ही विश्वास ठेवतो. तुमचे ते राहुल गांधी एक कॅरेक्टर येडं, ते जे संविधानाची भाषा करतात ना, किंवा तुमचे आदरणीय तुमचे आमदार साहेब जी संविधानाची भाषा करताना त्याला जागा तरी संविधानाची मूल्य या काँग्रेसवाल्यांनी कायम पायदळीच तुडवलेले आहेत. आणि या गोष्टीचा मी प्रथम निषेध करतो. सामान्य ग्रामस्थांचा आवाज का दाबताय तुम्ही? हा, फक्त मलाई खायची, भ्रष्टाचार करायचा, प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार झालाय. रोड पासून, रस्त्यापासून, नाल्यापासून सगळ्या गोष्टीमध्ये भ्रष्टाचार केला. आज पूर्णपणे ग्रामस्थ त्या ठिकाणी दीडशे दोनशे संख्येने उपस्थित असताना मुद्दामून सांगण्यात आलं कोरम अपूर्ण आहे. यापूर्वी पण कोरम अपूर्ण असतानाही ग्रामसभा वेळोवेळी झालेली आहे. मग आताच का नाही घेतली? कारण की जनतेचा आक्रोश होता. लक्षात ठेवा, जनतेचा आक्रोश हा फार विचित्र असतो. जनता सक्षम आहे. जर असंच वागाल तर जनता तुम्हाला धडा शिकवेल. प्रश्न विचारणं आमचा अधिकार आहे. संविधानाने आम्हाला अधिकार दिलाय. डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकर आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि तो आम्ही हक्क बजावणारच. आणि तुम्हाला जर मनगडाची भाषा करायची असेल तर त्यालाही आम्ही समर्थ आहोत, कारण छत्रपतीचे वारसदार आम्ही आहोत. आम्ही शांत आहोत म्हणजे शंड नाही, तुमच्यासारखे पळपुटे नाही. आज जर त्याच्या पार्श्वभागात दम होता तर त्या डमी सरपंचाने या ठिकाणी यायचं होतं, पण स्वतः मात्र कुठेतरी पळून गेला आणि नुसती बाणगुळे पाठवली आमच्यावरती हल्ला करण्यासाठी. या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो. आणि जो कोणी असं षडयंत्र करत असेल लक्षात ठेवा, मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर म्हणतो, असा अत्या अन्याय अत्याचार कदापि खपवून घेणार नाही. मी एक वकील आहे, कायदेशीर मार्गाने त्याची हजामत करेन, लक्षात घ्या. त्यामुळे माझ्या नादी लागू नका. मी जर प्रामाणिकपणे प्रश्न विचारत असेल तो माझा हक्क आहे. ग्रामसभेमध्ये आमचे ग्रामस्थ जर हक्क बजावत असतील तर तू बोलू नको, हे बोलू नको, असं जर षडयंत्र केलं तर यापुढे हे ग्रामस्थ सहन करणार नाही. पूर्ण वांगी गाव जागा झालंय. तुमच्या भ्रष्टाचार कसा करता तुम्ही हे प्रश्न विचारण्यासाठी आज दोनशे अडीचशे ग्रामस्थ आले असताना तुम्ही मुद्दामून सभाची तहकूब केली, त्या गोष्टीचा प्रथम मी निषेध व्यक्त करतो. आगामी काळात ग्रामस्थांनी जागृत झालं पाहिजे. ही लढाई अस्तित्वाची आहे, ही लढाई भ्रष्टाचार विरोधाची आहे, ही लढाई आपली स्वतःची आहे. आपल्या तोंडातला घास, आपल्या पायातला रस्ता हे लोक भ्रष्टाचाराने पळवतात. आजपर्यंत बाकड्यामध्ये जो लाखो रुपये घोटाळा झालेला आहे त्याचा जाब विचारा आम्ही त्या ठिकाणी आलो असताना त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. आणि जो घोटाळा करणारा जो स्वतःला डबी सरपंच म्हणतो तो पळून गेला आणि दुसऱ्यांना पुढं केलं. हे यांची असलियत आहे, हे यांचं चरित्र आहे जे आम्ही कदापि सहन करणार नाही. इथून पुढं ओला ठो देण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी वांगीकरांनी एकत्र आलं पाहिजे आणि ह्यांच्या या नामुर्दिलकाला उत्तर दिलं पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.